नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. राज्य सरकार छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करतो. परंतु दलित शोषित बहुजन समाज अनुसूचित जाती जमातील लोक शासनाच्या सामाजिक न्याय विभागातील विविध योजनेपासून वंचित आहेत. त्यांना न्याय देण्यात यावा, या मागणीकरिता आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा व आंबेडकरी महिला मोर्चाच्या वतीने सामाजिक न्याय दो अभियानाला प्रारंभ करण्यात आला. या अभियानांतर्गत आज आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ उपजिल्हाधिकारी यांना भेटून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने निवेदन देण्यात आले. आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चातर्फे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती निमित्ताने 26 ते जून 30 या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक न्याय दो अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाचा प्रारंभ छत्रपती शाहू महाराज यांचे जन्मस्थान कोल्हापूर येथून करण्यात आला. पहिल्या टप्प्यात ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, नागपूर येथील जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले. शिष्टमंडळात धर्माजी बागडे, प्राध्यापक रमेश दुपारे, राजूदादा पांजरे, नामदेवराव निकोसे, देवेंद्र बागडे, जयदेव चिनवडे, पुण्यशील बोदेले, आनंद गोरे, सुधाकर ढवळे, तन्हा नागपुरी, सुखदेव मेश्राम, राजू कांबळे, साहिल भागवत यांचा समावेश होता.
ही होती आजची विशेष बातमी. बातम्या बघण्याकरिता बघत रहा Mission Maharashtra News नागपूर. जय भीम, नमो बुद्धाय. आपण आमच्या बातमीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल वाजवायला मात्र विसरू नका.